नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे, कारण जगात सध्या ज्याची चर्चा आहे अशा mahakumbh मेळ्याला मी अबुधाबीवरनं जायला आलेली आहे. आणि खरंच खूप प्रयत्नानंतर 4 तास अगोदर फक्त तिकीट कन्फर्म झाले ट्रेनचं. माझी बहीण पण कतारवरनं आलेली आहे की चला आम्ही फ्लाईटचं तिकीट तर बुक केलं, पण ट्रेनचं तिकीट काय आम्हाला कन्फर्म होत नव्हतं आणि ते 4 तास अगोदर कन्फर्म झालं आहे. सो आता इकडे CSTपासून ते mahakumbh मेळ्यापर्यंत सर्व प्रवास तुम्हाला बघता येणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, हे कतारवरनं आलेली आहे आम्ही. हे इंडियामधलेच आहेत, हे इंडियामधलेच आहेत.
मला तर तुम्ही ओळखताच.
<laughs> चला, आता आमचा प्रवास सुरू होणार आहे. आम्हाला ट्रेनमध्ये काका काकू भेटलेत, खूप छान आहेत आणि त्यांच्यासोबत आता आम्ही नाश्ता चाललाय. नाश्ता म्हणजे सुका खाऊच आहे. कली गुजराती असल्यामुळे गोड बुंदी आहे आणि खाकरा पण आहे, मेन खाकरा आहे,
गाठी, मकाई पोहे.
मके पोहे, गाठे आहेत भावनगरी.
गाठे, मका पोहे. आता काय आलंय आहे? MP मध्ये आहोत आम्ही ना आता. आता मला इथे केस बांधायचे, ट्रेनमध्ये मेकअप चालू आहे.
आमचा
प्रयागराज.
आता आम्ही इथे पोहोचलोय. जरा वेळ खाली उतरलोय, 10 मिनिटं खाली उतरलोय जरा. ही ट्रेन आहे आमची हावडा मुंबई. आता आम्ही जबलपूरला आहोत. आमचं जबलपूरला आम्ही ऑनलाईन ऑर्डर केलं. जबलपूरला आता जेवण येईल आमचं.
माझ्या का मागवले?
आम्ही ना ऑनलाईन जेवण मागवले, त्याने आम्हाला बरोबर जबलपूर स्टेशनला आणून दिले. काय रे आपल्याकडे बघू, दाखव जरा.
झोमॅटो.
झोमॅटोवर मागवले.
आलू जिरा भाजी,
आलू जिरा भाजी आणि मटार मटार बटाटा.
आलू मटर आहे, आलू मटर आणि
चपाती.
पण चांगलं आहे, त्यांनी आणून दिलं ऑनलाईन.
एवढे खायचे असते.
ट्रेनमध्ये आम्हाला वाटत नाही आम्ही ट्रेनमध्ये आहेत. काय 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 आले. मस्त ना, अपेक्षेपेक्षा जास्त जेवण मिळते अंकल आणि आंटीमुळे आम्हाला. एका दिवसात वजन वाढणार आहे आज, उद्या चालून वजन कमी होणार आहे. आंटी को मिठा पसंत नाही आहे. आणि फायनली आम्ही प्रयागला पोहोचलोय. खूप आनंद होतोय, खरंच खूप आनंद होतो आणि इथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खूप आनंद आहे. तर आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पुढचं सर्व दर्शन तुम्हाला बघता येईल. आणि आता आम्हाला न्यायला एक गाडी येणार आहे अभिच्या मित्राची, अभिच्या मित्राच्या भावाची. सो आता आम्ही त्या गाडीने त्यांच्या घरी जाणार आणि पुढचा प्रवास तुम्हाला बघता येईल. चला, खूप गर्दी आहे. Good morning, Shri Swami Samarth. आता मी आहे प्रयागला आणि आमचा रात्रीचा प्लॅन चेंज झाला, कारण आम्ही जिथे जाणार होतो तिथे आम्ही पोहोचू नाही शकलो. तर आम्ही दुसरीकडे एका ठिकाणी हॉटेलवरती रूम घेऊन राहिलो. तर आता सकाळी निघालो आणि खूप गर्दी आहे. आज एकादशी असल्यामुळे खूप गर्दी आहे, तरी स्नान करायचंच आहे. तर आता आम्ही इकडनं अरेल घाटला जाणार आहोत आणि मग तिकडनं पुढचा प्रवास पण तुम्हाला सर्व बघता येईल. सो चला आता माझ्याबरोबर तुम्ही पण चला त्रिवेणी महासंगमला. चला, आम्ही आता अरेल घाटला पोहोचलोय आणि सिच्युएशन अरेल घाटची अशी आहे ही बघा, माणसं मुंग्यांसारखी दिसत आहेत. हे बघ, हे असे ना कॅन मिळत आहे तिकडे, पण जमलं तर येताना घेऊन या. इथे इकडनं बोट मिळतात त्रिवेणी संगमला जायला. बोटसाठी गर्दी खूप आहे.
हर हर गंगे, हर हर गंगे.
निशी, कुठे चाललो आपण आता?
आपण आता चाललो आहोत त्रिवेणी संगमावर, जिथे गंगा, यमुना आणि सरस्वती तिन्ही नद्यांचा संगम आहे. घाटावरनं, घाट नंबर 41 वरनं आपण बोट पकडली आहे. बोटीचा साधारण खर्च 1000 रुपये पर माणशी घेतात आणि जर डिझेलची बोट घेतली तर आपल्याला 1500 रुपये प्रत्येकी द्यावे लागतात. इतर वेळी या बोटींचा साधारण 100 ते 200 रुपयेपर्यंत खर्च असतो, पण आज गर्दी जास्त असल्यामुळे त्यांनी भाव वाढवले आहे. आता आम्ही त्रिवेणी संगमावर चाललो आहेत आणि आज तिथे राजस्थानचे CM आलेत, तर बघूया आमचं कधी आम्हाला स्नान करायला मिळतं तिकडे. तर आम्ही त्या प्रतीक्षेत आहोत. तुम्ही एन्जॉय करा आमच्याबरोबर.
आम्ही 8 जण मिळून घेतलेली आहे ही बोट.
आणि इथे तुमची काही पोस्ट नसेल तर लुटालूट आहे.
अच्छा,
आता आम्ही अरेल घाट सोडून पुढे आलोय.
वो डिस्काउंट नहीं भैया, फ्री में लेके जाएंगे आप.
आता ना आम्ही त्रिवेणी संगमच्या जवळ आलोय.
किंवा इकडे त्यांनी असं बोट.
सगळ्या बोटी जवळ तुम्ही बघू शकता, केवढ्या सगळ्या जवळ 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 बोटी आहेत. फायनल हे बघा, आता आम्ही संगमावर आलेलो आहोत आणि संगमावर आपलं व्यवस्थित मिळतंय. बाहेर गर्दी आहे.
आज इथे उभं राहायला इतकं खूप इतकं छान वाटतंय, इतकं प्रसन्न वाटतंय ना. आणि खरंच खूप टेन्शन होतं आम्हाला तिकीट मिळेपर्यंत. माझी बहीण पण कतारवरनं आली, मी अबुधाबीवरनं. आता असं वाटत नाही यायला की आम्ही इथे उभे आहोत. खरंच खूप छान वाटतंय आणि इथे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हाच आनंद आहे. ज्यांना जमत असेल त्यांनी नक्की या. खूप बोटी आहेत, खूप बोटी आहेत, गर्दी खूप आहे. संगमावर स्नान करून झालेलं आहे आमचं. खरंच खूप छान झालं. गर्दी आहे पण आमचं स्नान खूप छान झालं. बोटी पण इथे खूप आहेत, त्याच्यामुळे आपल्याला मिळतं जायला, नाही मिळत असं नाही, व्यवस्थित सगळं होतं. आता आम्ही इकडनं ना आखाडे बघायला चाललो आहोत. तिकडे किती वेळ लागतोय काय ते आता मी आताच सांगू शकत नाही आहे. आणि इथे ना लेडीजसाठी चेंज करायला रूम पण आहे, ते छोटे छोटे त्यांनी सोय केलेली आहे रूमची. गर्दी असते पण आपल्याला हळू पेशन्स पाहिजे तिथे आल्यावर. गर्दी खूप आहे पण प्रत्येक गोष्टीसाठी पेशन्स हवेत. सो पेशन्स ठेवले तर व्यवस्थित सगळं होऊ शकतं असं मला सांगायचा उद्देश आहे. जो दे दो. रस्त्याच्या ना चारी साईडला गर्दी आहे, फुल रस्ते पॅक आहेत सगळे रस्ते. इथे सगळे रस्ते पॅक आहेत सगळे.
गेलो ना त्याला विचारलं, मग त्याने आम्हाला एक सांगितलं तिकडे आम्ही तर वन.
लोक चालत चालले स्टेशन पासून. लोक तुला रस्ते कुठे कुठे येते बघ,
ठीक आहे. अरे लोक बघशील ना
बाप रे, 2 तास दाखवते.
प्रत्येक रस्त्याने आणि गल्लीतून लोक येत आहेत.
शशांक, कुठून कुठून. सोड मग, हे लांब आहे, हे सोड.
17 किलोमीटर आहे पण 2 तास दाखवते जायला.
हो हा ठीक आहे, हा चालेल, चल चल.
ट्रॅफिक फुल जाम आहे जायचं. हा रस्ता आता आखाड्याला चाललाय, सेक्टर 18ला.
चला हळूहळू जाऊया.
गर्दी बघा. आम्ही ना सेक्टर 18ला चाललोय आखाड्याला. गर्दी बघा किती आहे.
आता संगम घाट जाने के
पूर्ण लाईफ मध्ये एवढी गर्दी कधी बघितलीच नाहीये.
कच्छप द्वार आहे, कच्छप द्वार, द्वार
कच्छप द्वार, हे कच्छप द्वार आहे, कच्छप द्वार.
सरळ जायचं.
निशु, हा कोणता ब्रिज आहे रे?
पिपा ब्रिज आहे हा. सेक्टर 18 आणि 19ला जातो, जिथे सगळे आखाडे आहेत.
त्याच्यावर ना
तर आम्ही आता जुना आखाडा किंवा निरंजनी आखाडा तिथे जात आहोत.
जायला.
हा स्वामी शिवानंद आचार्यजी महाराज.
आखाड्यात फिरतोय.
आता हे स्वस्तिक द्वार आलंय आणि इकडनं आता आखाड्याला सुरुवात झाली आहे. संन्यास आखाडा.
त्या दिवशी
हे सगळे नागा साधू यांचे सर्वांचे आखाडे आहेत. हे आखाड्यामध्ये सर्व जे साधू आहेत ना, त्यांच्या प्रत्येक ठिकाणी त्यांचं आखाडे मांडले प्रत्येक ठिकाणी. इथे गंगेला ना, इथे गंगेला दिवे सोडतायत.
गढ़वा झारखंड के रहने वाले आशीष, आप मेला क्षेत्र में जहाँ कहीं भी हो, झोली भर के महिलाओं एवं
हा पण एक्सपिरियन्स करतोय आम्ही.
युटर्न मारना हो, युटर्न.
ई रिक्षा आहे ना, ई रिक्षा. आम्हाला ई रिक्षा बसायचं होतं आणि दुसरी काही सोय नाही असल्यामुळे आम्ही आता ह्याच्यामध्ये आमची ती पण इच्छा पूर्ण झाली. आता आम्ही मुंबईची बस पकडायला खंडवा पार्किंगमध्ये चाललो.
आणि आमच्याकडे माणसं कमी आणि बॅगा जास्त आहेत. ट्रॅफिक तिकडे पण खूप लागलेला आहे, पूर्ण शेवटपर्यंत. इकडे पण नाका आहे, खूप सारं ट्रॅफिक लागलेलं आहे.
कसं वाटतंय मॅडम तुम्हाला बसमध्ये बसून प्रवास कसे? किती आपण किती किलोमीटर चालत आलो म्हणून? 3 किलोमीटर चाललोय आम्ही आज बॅगा घेऊन, कारण आमची गाडीच बंद पडली, म्हणजे आम्हाला अलाउडच नाही केलं पुढे रिक्षा. <laughs> आणि आता आमचे पाय खूप दुखलेत. आता ना आम्ही प्रयागवरनं निघालोय. आम्ही आता बसने ट्रॅव्हल करतोय मुंबईला. ॲक्च्युली इथे खूप सारा ट्रॅफिक आहे, आज खूप सारे लोक आले, पण त्यातून पण आम्हाला बसचं आमचं तिकीट बुक नसल्यामुळे आम्ही बसने ट्रॅव्हल करतोय. डॉल्फिनची बस केली, ती आता मला भिवंडीला ड्रॉप करेल, तिकडनं आम्ही टॅक्सीने जाऊ. तर अशी सिच्युएशन आहे इकडे. सो असून mahakumbhचा व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.